स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम मन माझे ग्रुपतर्फे आज आपण 26 जानेवारी निमित्त, म्हणजे आज गणराज्य दिन आपण सर्वांना माहिती आहे आणि मन माझे दरवेळेस आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपण दोन इव्हेंट करतो. वृद्धाश्रम, अनाथाश्रम हा आपला इव्हेंट असतोच. आज आपण सर्वांना माहिती आहे की आज आपण रामकृष्ण हरी या वृद्धाश्रमात इथे आलेलो आहोत. कोंडेश्वर या भागात आहे. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण, चारी बाजूला डोंगर, झाडी, म्हणजे सर सांगितलं होतं ना, क्या बात आहे, काय डोंगर काय झाडी, तसा हा अनुभव आपण प्रत्यक्ष अनुभवतोय. आणि पहिले म्हणजे आपलं पाहुणचार इथे इतका सुंदर झालेला आहे की अतिशय अप्रतिम आणि स्वादिष्ट टेस्टी असा उपमा आणि चहा सर्वांना मिळाला आणि सर्वांचं मन शांत झालेलं आहे, आत्मा शांत झालेला आहे. आजी आजोबा सर्व इथे आलेले आहेत, काही बेडरिडन आहेत ते येऊ शकले नाही आहेत. तर रामकृष्ण हरी वृद्धाश्रमाबद्दल पूर्ण माहिती आपल्याला पहिले आपल्या इकडे जे संचालक आहेत ते देतीलच. कुर्ले कुटुंब 2015 पासून या वृद्धाश्रमाला चालवत आहेत. मी त्यांना विनंती करतो की तेजस आणि समिता आपण कृपया येथे यायचंय. सचिन हळदणकर आपण सुद्धा स्थानापन्न व्हायचंय. आमच्या मन माझ्या ग्रुपचे मेन संस्थापक जे आहेत, आमचा जो ग्रुप सुरू झालाय, जोरदार टाळ्या सचिनसाठी झाल्या पाहिजेत. ये लवकर ये, तो काम करेल ते बाकीचं, त्याचं पोट भरले आता. सचिन हळदणकर. अजून आपले दादांना सांग. सर्वप्रथम आपण जिथे जिथे अनेक कार्यक्रम केलेले आहेत, गेली 10 ते 12 वर्ष आपण सातत्याने वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि काही अपंग प्राण्यांची संस्था जी पानवटा मागच्या वर्षी आपण तिकडे गेलो होतो, त्या संस्थेला सुद्धा आपण भेट दिली होती. बरेचपैकी आपले लोक आले होते, तिथे सुद्धा आपण जाऊन आलो होतो. तर रामकृष्ण हरी हा जो वृद्धाश्रम आहे, आपणा त्यांच्या माहितीप्रमाणे जवळजवळ 32 वृद्ध इथे आहेत. त्याच्यामध्ये 9 आजी आहेत, स्त्रिया आहेत, काही बेडरिडन आहेत आणि मतिमंद मुलांची सुद्धा संस्था ते आता इथे सुरू करतायत. ते 2 मुलंसुद्धा त्यांनी दिव्यांग इथे आहेत. सर्वप्रथम मी तेजसला विनंती करतो की संस्थेची पूर्ण माहिती आपण दोघांनी द्यायची आहे आम्हाला. मी त्यांना विनंती करतो की आपण हा उपक्रम कसा राबवला, काय समस्या आल्या आणि किती वर्षापासून राबवत आहात आणि भविष्यात तुमच्या काय कल्पना आहेत, तुमचे काय विजन्स आहेत की बाबा हा वृद्धाश्रम कसा वाढवायचा आहे आणि तुम्हाला काही अडचणी असेल, काही मदत लागली असेल किंवा काही मदतीच्या अपेक्षा आहेत, या गोष्टी तुम्ही आमच्यासमोर शेअर करू शकता. म्हणजे सर्वांना त्याची कल्पना सुद्धा येईल. देऊ का?
प्रथमतः सगळ्यांना रामकृष्ण हरी आणि 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मन माझे ग्रुप यांचे रामकृष्ण हरी वृद्धाश्रम तर्फे मी स्वागत करतो आणि इथल्या सगळ्या सदस्यांना इकडे आल्याबद्दल आज तुमचं खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी वृद्धाश्रम याची स्थापना 2015 मध्ये झाली. माझी आई सौ प्राजक्ता एकनाथ कुर्ले यांनी या आश्रमाची स्थापना केली होती.
याची कल्पना तिला अशी म्हणजे की लहानपणापासून तिला वृद्ध माणसांची सेवा करायला खूप आवडायची. 1993 साली जेव्हा तिचं लग्न होऊन ठाण्यात जेव्हा ती आली, तिकडे एक आजी आजोबा होते, ते म्हणजे त्यांचे मुलं बाहेरगावी होते, त्यांना बघायला कोण नव्हतं, त्यांना म्हणजे खूप त्यांचे हाल होत होते. तर तिला ते बघून खूप वाईट वाटलं तेव्हा. आणि तिला तेव्हापासून असं मनात आलं की मला वृद्ध माणसांसाठी काहीतरी करायचंय, म्हणजे आल्या आयुष्यात त्यांची सेवा करायचं, हाच म्हणजे तिचा मोटिव्ह राहिला होता. तर नंतर तिकडून आम्ही 2001 मध्ये बदलापूरमध्ये आलो, पण परिस्थिती आणि फक्त वडीलच आमचे तेव्हा नोकरी करत होते, त्यामुळे परिस्थिती तशी फारशी चांगली नव्हती. नंतर तिने खूप मेहनत केली. ती पहिले म्हणजे शिवणकाम करायची, नर्सरीमध्ये शिकवायला देखील जायची ती. असे तिने बरेच छोटे मोठे उपक्रम करून तिने म्हणजे माझं शिक्षण पूर्ण केलं. नंतर माझं शिक्षण झाल्यानंतर 2014 साली माझं जेव्हा शिक्षण पूर्ण झालं तर तरी तिच्या मनात अशी कुठेतरी खळबळ होती की मला म्हणजे हे माझं संसार करणं माझ्या ह्याचं नाही आहे, मला त्याच्या पलीकडे काहीतरी करायचं आहे, कोणा म्हणजे वृद्धांची सेवा करायचं आहे, वृद्धाश्रम चालू करायचा आहे, हेच तिचं नेहमी मोटिव्ह राहिलेलं होतं. तर 2015 साली तिला एक कुलकर्णी काका म्हणून भेटले, त्या आधी दुसऱ्या आश्रमात सेवा करत होते. त्यांनी तिला सुचवलं की मी तुला मदत करतो, आपण चालू करू. मग तेव्हा तिने तिचं सोनं वगैरे गहाण ठेवून बदलापूरमध्ये एक बंगलो घेतला भाड्याने. पण तिथे कसं वृद्ध माणसांना चढ उतर वगैरे करायला जमायची नाही. तर इथे आता आपण ज्या स्थानी उभे आहेत ते एक बदलापूरमधले डॉक्टर आहेत वडीकर म्हणून, त्यांची ही जागा होती. त्यांनी आश्रमच चालू केलेला, पण त्यांना काही कारणास्तव लक्ष द्यायला जमत नव्हतं. मग त्यांनी मम्मी आमची त्यांची ओळख झाली आणि मग त्यांनी सुचवलं की तुम्ही हँडओव्हर करा का आश्रममध्ये. मग आम्ही इकडे 2015 साली 16 साली इकडे आलो आणि मग जवळ 7-8 वर्ष आम्ही इकडे भाड्यानेच होतो. म्हणजे तिने खूप कष्ट केले इकडे आणि नंतर मग हळूहळू आता 4 वर्षापूर्वी ही जागा आम्ही विकत घेतलेली. अशा प्रकारे आश्रम आता चालू आहे, तुमच्यासारखा हातभार चालू आहे, त्यामुळे आजपर्यंत आश्रम चांगलं चाललेलं आहे. धन्यवाद.
त्यांनी खूप कष्ट केलेत. म्हणजे त्यांचा पहिल्यापासून आधी ते गुरुकुलमध्ये कार्यरत होते. त्यांचे गुरु प्रल्हाद शास्त्री म्हणून आहेत, आताच ते प्रयागला गेले, त्यांच्यासोबतच गेले. तिथे त्या कार्यरत होत्या आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी हे वृद्धाश्रम चालू केलं. घरच्यांच्या कुटुंबाची साथ होतीच, पण बाहेरच्या जे त्यांच्या ओळखीचे मित्रपरिवार होते त्यांनी देखील खूप मदत केली होती. आणि हे असं कार्य आहे की जे एकाने नाही होऊ शकत, याला मॅन पॉवरची गरज पडते. जेवढी आपण एकट्याने करण्यापेक्षा एकत्र येऊन करण्यात जे पाठबळ मिळतं ते या कार्यासाठी असतात. आणि त्याच्यासाठी खंबीरपणे आमचे बाबा एकनाथ कुर्ले हे देखील खूप पाठीशी उभे राहिले.
ते पोस्ट ऑफिस ठाणेमध्ये जॉबला आहेत आणि घरी येऊन चहा वगैरे पिऊन ते पुन्हा इथे येतात, रात्रीचे जातात, पुन्हा सकाळी ड्युटी, असं कार्य करत असतात. आणि आईंचं म्हणाल तर त्यांची इच्छा होतीच, पण कुटुंबाने पण साथ दिली. हे पण आधी कार्यरत होते. माझं लग्न झाल्यानंतर मी पण त्यांना मदत करते. पण त्या ज्याप्रमाणे कार्य करतात ते आमच्याकडून आम्ही प्रयत्न करतोय, तर त्यांच्या एवढं आम्हाला करायला अजून थोडं आपण बोलतो ना एक्सपिरियन्स लागतं. त्यांनी जे घेतले ते आता आम्हाला पण होतंय, चालू आहे. जेवढं होईल तेवढं आम्ही करतो. पण हे कार्य करण्यासाठी भरपूर जणांनी मदत केली, एकाने नाही केली. तुमच्यासारखे बहुतेक जण येतात, मदत करतात. त्यांच्या कृपा आशीर्वादाने हे कार्य खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. खडतर जीवन असतात, चढ उतार येतात, त्यात आपण सामना करायचाच असतो. प्रत्येक ठिकाणी चांगलंच चालेल असं पण नसतं. कधी कधी वाईट प्रसंग येतात, कधी कोणाचा मृत्यू होतो, त्यावेळेस ॲडजस्ट करायला लागतात. कुटुंब अवेलेबल असेल नसेल त्यावेळेस आम्ही घरच्याप्रमाणे सगळं काही कार्य करतो. कारण प्रत्येकजण येईल आणि करेल अशी भूमिका इथे नसते. आपण जेवढं करायचं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतोच आणि त्याचप्रमाणे विश्वास, एक देवाची साथ, आम्ही इथे महादेवाची पूजा करतो, त्यांचा पण कृपा आशीर्वाद आहेच आमच्यासोबत. आणि इथले वृद्ध खूप मेहनत घेतात. काही खडतर प्रसंगी आले त्यावेळेस त्यांनी देखील आम्हाला खूप चांगल्या प्रकारे साथ दिली आहे. त्याबद्दल त्यांचे देखील खूप मनापासून आभार. कारण एका परिस्थितीत राहणं कधी कधी आम्हाला पण वाईट वाटतं की आम्ही त्यांना जे देऊ शकतो किंवा ते त्यांचा अधिकार आहे ते मिळत नाही. करण्याचा प्रयत्न करतोच, पण त्यांनी देखील समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. कधी कधी अशी परिस्थिती येते की लाईट पण नसते, रिमोट एरिया असल्यामुळे थोडासा नेटवर्कचा इश्यू असतो. कधी कधी लाईट जाते, कधी कधी पाऊस असेल जास्त तर त्यावेळेस देखील खूप चांगलं म्हणजे खडतर परिस्थिती असते. पण ते त्यात देखील त्यांनी खूप चांगल्या प्रकारे साथ दिली आहे आणि आमच्या आईंचा पाठबळ आहे, त्यामुळे हे कार्य असंच विरंगत चालू राहतं आणि आम्ही देखील पुढे अशाच प्रकारे चालू ठेवणार. या देखील <laughs> माझ्या कुटुंबाला देखील धन्यवाद. कारण एकाने नाही होत, सगळ्यांनी होतं आणि सगळ्यांनी सोबत जाऊन एखाद्या कार्याला आपण परिपूर्णता आणू शकतो. त्यावेळेस तुमचे देखील खूप आभार की तुम्ही इथपर्यंत आलात. त्यांना देखील चांगलं वाटतं की कुटुंब भेटायला येतं नाही येत, पण अशा वेळेस जेव्हा माणसं गोळा होतात तेव्हा देखील त्यांना आपल्यासाठी कोणीतरी येतं ही जाणीव त्यांच्या मनात असली तर ते देखील आनंदी असतात. त्यांना देखील चांगल्या प्रकारे मनातून आपण बोलतो दुवा मिळतं. त्याबद्दल खरंच खरंच तुमचे देखील खूप धन्यवाद आणि सगळ्यांना गणराज्य दिनाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या 76 गणराज्य दिवस आपण सेलिब्रेशन करतोय आणि आजच्या दिवशी तुम्ही इथे आले त्यापैकी तुमचे देखील खूप खूप मनापासून आभार. सर्वांना खूप धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.
सूर्य साहेब, तुमचं थोडंसं मनोगत आम्हाला नक्की आवडेल
आज 26 जानेवारी 2025 हा 76वा गणराज्य दिन आणि आज आपल्या पूर्ण जगामध्ये भारताची प्रतिष्ठा खूप उंचावत आहे. आणि या असो नवीन सरकार असो जुनं सरकार असो, पण आज भारताची प्रतिष्ठा जगामध्ये तरी चांगली वाखाणण्यासारखी झाली आहे. आज हा गणराज्य दिनाचा औचित्य साधून आज आपण इथे उपस्थित आहात. आज ह्या छोट्याशा आश्रमामध्ये, तळागाळामध्ये, जंगलामध्ये असलेला आश्रम वसुधा फाउंडेशन संचालित रामकृष्ण वृद्धाश्रम या ठिकाणी आपण उपस्थित आहात. प्रथम आपल्या सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन. 2015 साली आश्रमाची निर्मिती झाली. माझ्या मुलांनी सांगितलं जाता की सुनबाई आमची मुलीसारखी आहे आणि हा मुलगा तोही जॉब करतो, मी जॉब करतोय. माझा आता 35 वर्षे सेवेचं चालू आहे. माझा आता 60 वर्ष पूर्ण व्हायला 6 महिने बाकी आहेत. मी जूनमध्ये रिटायर होणार आहे. परंतु एवढी धावपळ असून सुद्धा आज आम्हाला ह्या गोष्टीत रुची अशी वाटते की आमच्याच कुटुंबातला सदस्य म्हणजे माझी पत्नी प्राजक्ता कुर्ले ही प्रथमपासूनच ह्या लोकांबद्दल म्हणजे वयस्कर लोकांबद्दल ती लहान असताना पण तिला ती आवड होती आणि त्यातून पण तिने हे जे त्यांचं चित्र दाखवलं की मला नाही नाही असे काही मुलांनी सांगितलं होतं, शाळेचं पण जॉब सोडला, दुकान होतं कपड्यात ते पण सोडलं. रुची ह्या बाबतीत होती की मला काहीतरी हातातून वेगळं करायचंय, माझ्या हातून सेवा झाली पाहिजे म्हणून हा मार्ग स्वीकारला आणि ते चांगलं काम करते म्हणून आम्ही तिघंही तिच्या पाठीशी उभं आहोत. कारण कसं असतं, कुटुंबाच्या पाठीशी एखादा सदस्य असा असेल आणि त्याला पाठिंबा जर कुटुंबात असेल तर त्याला मोठं बळ येतं. लोक काय म्हणतील, किती साथ देतील तो भाग वेगळा, पण कुटुंबातून जो बळ मिळतो ना त्यातून तिचं कार्य अगदी म्हणजे ते 100% 90% ते पूर्ण झालं करतील असं वाटतं. कार्य होईल तेव्हाही पूर्ण, पण तिला जे पाठबळ मिळतं घरातून ना ते खूप महत्वाचं असतं. आणि ह्याच गोष्टीची आम्ही आठवण घेऊन आम्ही तिघे जण तिच्या पाठीशी उभे आहेत. आज माझा 59 60 वर्ष आहे, 6 महिने बाकी आहेत, परंतु मी थोडाही घरी थांबत नाही. आता आमच्या मुलीने सांगितलंच की मी आल्यानंतर 5-10 मिनिटं घरी थांबतो, चहा घेऊन इकडे येतो. इकडे 11 वाजता 12 वाजता तो काय सांगू शकत नाही किती वेळ लागेल ते. आणि त्यातून मला थोडंसं इथे कामं करायची आहे आवड आहे. नळांचं काम असो, लाईटीचं काम असो, ते मला येतं. ते सुद्धा मी 2 आश्रम, तिकडे एक आश्रम आहे ते सुद्धा आपणच पाहतो, ते एका ट्रस्टीने बनवलं आहे, परंतु ते आपणच आपल्या हातामध्ये ते आपण पाहतो, आपण ते सेवा देतो. हा सेवेचा व्रत हा आमच्या जीवनात आहेच म्हणा, पण दुजोरा ह्यासाठी मिळाला. हे प्राजक्ताने हे उपक्रम चालू केला त्याच्यामुळे जास्त सेवेचं व्रत आमच्या हातात आले आणि अशीच पुढे आमच्या हातून ही कंटिन्यू सेवा होत राहो हे आम्ही परमेश्वर प्रार्थना करतो. आणि आपलं खरंच येणं आणि इथे ह्या लोकांना मायेचा उभारा देणं किंवा प्रेम देणं हे फार गरजेचं आहे. आम्ही सतत असतो, परंतु असे अचानक आलेले आणि आपले होऊन यायला आलेले तो भाग वेगळा असतो. त्यातून आनंद जो मिळतो तोच आम्हाला हवा आहे. आणि माझी हीच इच्छा आहे की आपण येऊन जे आपलेसे किंवा आपले कोणते आहेत अशा प्रेमाने तुम्ही प्रेम देता, प्रेम वाटता, त्यांचं संग त्यांचे लक्ष देता किंवा त्यांची विचार करता, हे फार महत्वाचं आहे. हा उपक्रम जो 15 ऑगस्ट झाला त्यातून खूप खर्च म्हणजे आमचं याच्यात जी वाटचाल झाली ती खूप खर्च होती, कारण 11 वर्षे 7 वर्षे आम्ही भाड्याने घेतलं, त्यातून बरेच अडचणी आल्या आणि मालक वेगळ्या भावनेमध्ये बघत होता की बाबा मला हे विकायचे, जे विकायचं पण ते आता अशा ठिकाणी शहराच्या ठिकाणी विकत घेणं म्हणजे ते पण मुश्किलच आहे. परंतु आता एवढा मोठा लवाजमा घेऊन जायचं कुठे, एक कुटुंब असलं, 2-4 व्यक्ती असले तर ठीक आहे, पण 30-35 माणसांची ऍडजस्ट करायची, कोण आपल्याला अचानक जागा देणार आहे? ह्या टेन्शनमध्ये असताना असो आपल्यासारखी सहकार्य मिळतात. हा खरंच आम्हाला असा आनंद वाटतो की आमच्या अजून काहीतरी होतंय, कारण आपल्यासारखी माणसं आमच्या पाठीशी उभी राहतात, काहीतरी साथ देतात, बळ देतात, विचार चांगले आणतात आणि जो पाठिंबा मिळतो तो आम्हाला पुढे आमचा मार्ग सुलभ करतो, हेच आम्हाला भाग्य वाटते. आणि त्यातून ही 2021 मध्ये ही जागा घेतली आम्ही आणि आता टेन्शन नाहीये, चला यांना वीट भाकरी मिळेना, पण आता स्वतःची जागा झाली, आम्हाला कोणी बोलणार नाही जा म्हणून, हे एक महत्वाचं झालंय. हा कार्यक्रम असाच चालू राहतोय, परंतु यातून पण थोडीशी प्रगती करायचा असा विचार आहे की एक अनाथ मुलांसाठी आमचा दुसरा उपदेश आहे, उपक्रम, की बरीच मुलं अशी आहेत शिक्षणाअभावी बेकार होतात, राहतात, त्यांना आधार नसतो, असतो आधार पण त्यांचेच उपयोग करायला त्यांना पैसे नसतात, तर मुलांचं शिक्षण कुठे आहे? आता शिक्षण खूप महाग झालंय, सरकारच्या योजना आहेत परंतु त्यांच्यापर्यंत आणणार कोण? प्रथम जो पाया आहे बालवाडी, अंगणवाडी, पहिली दुसरी, यासाठी तर कोणी येत नाही ना, यासाठी परिसरातील लोकांनीच विचार केला पाहिजे की त्यांना हा मार्ग दाखवला पाहिजे, जेणेकरून त्या मार्गात जातील ती. मी म्हणणार नाही मी 10वीच्या मुलाचं शिक्षण पूर्ण करेल, मी माझ्या त्याच्यासाठी माझं मी काय जे शेअर देईल, आपण तो पहिली शिकला पाहिजे ना, पहिल्या आधी 10वी तर नंतर होतो, पण त्याला मार्गात तर टाकला पाहिजे. ही आमची अपेक्षा आहे की असाच आमच्यातून काहीतरी वेगळं घडव. आणि ती बघा एक कवळ सिमेंटच्या पत्र्याचं होतं, असेच एक व्यक्ती आले, आज ते मदत करतात, होईल याच्या पुढे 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 होईल. आपल्याही दृष्टिकोनातून आपल्याला असं वाटतंय की याची प्रगती व्हावी, पुढचा यांचा मार्ग काय आहे, ठीक आहे, आपल्याला ज्या गोष्टी आवडतात किंवा हव्याशी वाटतं यांचं कसं चाललंय, कसं होतं, कसं चाललंय, ते पुढे काय करणार आहेत, ही जी तुम्हाला उत्कंठा असते, तर खरोखर एखाद्या घटनेत किंवा एखाद्या वस्तूमध्ये जेव्हा विकास होत असतो तेव्हा त्याचं कुतूहल निर्माण होतं की हे कसं घडलंय, कसं चाललंय, त्याची उत्कंठा असते की ते समजून घेणं. तर हा पुढचा उपक्रम मुलांच्या अनाथ आश्रमाचा आहे. बघ, ही 10 गुंठे जागा आहे. तो मालक ठीक आहे आता म्हणतोय देऊया, पण ठीक आहे, जागा ही कुठे तयार करता येते, कारण आता हे एवढं झालं याच्यात डबलचं की आता ते मुलांची आपण व्यवस्था करू शकतो, अगदी 50-50 मुलांची आपण व्यवस्था करू शकतो, पण त्यासाठी अर्थ लागतं. आणि ठीक आहे, त्या ह्या गोष्टी आता विचार करणं चुकीचं नाही, कारण आता 35 माणसं आहेत, त्यांचं सन्मान करणं पहिलं महत्वाचं आहे. हा पुढचा प्रश्न आहे, त्यात पुढे बघू. पण आजचा हा जो प्रवास आहे इथपर्यंत आलेला आहे, याच्याही पुढे आपल्या आशीर्वादाने सुकर होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद. नमस्कार.